आणखीन एक महत्वाची बातमी आहे बघा, सियालकोटमध्ये देखील भारतीय सैन्याचा हल्ला आहे.
सियालकोटमध्ये भारतीय सैन्यानं हल्ला केल्याचं समोर आलेलं आहे. आपण पाहतोय सियालकोटमध्ये भारतीय सैन्यानं हल्ला केलेला आहे. Pakistan ला चोख प्रत्युत्तर द्यायला सुरुवात झालेली आहे. पाकनं जम्मूमध्ये हल्ला केला. जम्मूसह आपण पाहिलेलं आहे राजस्थानमध्ये सुद्धा ड्रोन हल्ले झालेले आहेत. 3 राज्यांमध्ये देशातल्या त्यांनी ड्रोन हल्ले केले, मात्र हे सर्व ड्रोन हल्ले हवेतच उडवून लावलेले आहेत. आणि आता सियालकोटमध्ये भारतीय सैन्यानं हल्ला केलेला आहे. याआधी आपण पाहिलं लाहोरमध्ये ड्रोन हल्ला भारतानं केला. आज सकाळी सुद्धा ड्रोन हल्ले Pakistan मध्ये झाले. त्यानंतर आता जेव्हा ड्रोन हल्ले Pakistan कडनं करण्यात आले त्यावेळेस आपणही लाहोरवर पहिला हल्ला आणि आता सियालकोटमध्ये भारतीय सैन्यानं हल्ला केलेला आहे. त्यामुळे आता Pakistan ची काही खैर नाही, Pakistan ला जागेवर ठेवणार नाही. सडेतोड प्रत्युत्तर, चोख प्रत्युत्तर आणि करारा जवाब मिलेगा जे सर्वसामान्यांच्या मनामध्ये होतं ते भारतीय सैन्य अगदी करून दाखवते आपण पाहिलेलं आहे.
अगदी बरोबर आहे. आणि करारा जवाब भारत देतोच आहे, कारण Pakistan चे 3 लढाऊ विमान पाडलेत. 2 JF-16 आणि F-16 लढाऊ विमान भारतानं पाडलेलं आहे. जम्मू विमानतळ रेल्वे स्टेशनवर देखील Pakistan ने हल्ल्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र भारतानं सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. जम्मू 4 ठिकाणी ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झालेला आहे. आपण
Operation Sindoor नंतर आपण पाहतोय ही मोठी गोष्ट, मोठी घटना समोर येते आणि या सर्व गोष्टींमध्ये महत्त्वाची आणि कौतुकाची गोष्ट म्हणजे आपली डिफेन्स सिस्टीम आणि आपली अटॅक सिस्टीम दोन्ही प्रणाली अतिशय प्रभावीपणे काम करत आहे आणि त्यामुळे Pakistan अर्थातच बिथरलेला आहे आणि Pakistan चा थैथयाट समोर येतोय.
अगदी बरोबर आहे. भारतानं Pakistan चे 3 लढाऊ विमान पाडलेले आहेत. सियालकोटमध्ये देखील भारतीय सैन्याचा हल्ला आहे. आपण बघतोय JF-16 आणि F-16 हे लढाऊ विमान Pakistan चं भारतानं पाडलेलं आहे. दरम्यान श्रीनगर विमानतळावर आता हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे.